कुठून आलास भाई?
वडगाव.
वडगावशी का? नेहमी येतस का दरवर्षी?
हो.
दरवर्षी येतस. मग जत्रा किती मोठी आहे? जाम मोठी आहे का? गॉगल इथून घेतलास का दुकानावरशी? भारी, एक नंबर. मग कोण कोण आलंय? कोण कोण आलंय बरोबर? फॅमिली सगळी, मम्मी पप्पा तू?
पप्पा गेले कामावर, आम्ही आलो.
तुम्ही आलोस का? मग गाडी कांची आणलंय? फोर व्हीलर गाडी आणलंय. पार्किंगला लावली ना? 100 रुपये पार्किंग आहे ना? जाम महाग आहे ना भाई पार्किंग?
काय करू, पहिले 20 रुपये होती, 100 झाली.
महागाई वाढलंय ना? राहू दे घे.
हा कुपा मच्छी आहे.
कुपा आहे का? सगळा कुपा आहे. तो बांगडा आहे ना?
बांगडा आहे.
यो
सोडे आहे, हे सुरमई आहे.
सुरमई आहे. हे सोडे ना?
हा सोडे.
Hi guys, welcome to my channel Rakesh Bhoir Entertainment. आणि मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत धाकल्या पंढरीला, म्हणजेच बोंबल्या विठोबाच्या जत्रेला ताकई इथे. इथे खूप मोठी जत्रा असते आणि ही जत्रा पूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस आहे. सो गाईज, तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये इथल्या जत्रेची टोटल डिटेल देणार आहे. त्याचप्रमाणे विठोबाचे दर्शन देखील तुम्हाला घडवून आणणार आहे. सो ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओज बघायला भेटतील. धाकली पंढरी श्री विठ्ठल मंदिर ताकई. सो गाईज, इथूनच आपल्याला पुढे वरती जायचं आहे. हे बघा, अशा पायऱ्या आहेत, सुटसुटीत एकदम मस्त. आणि हा जो रस्ता आहे तो खालचा, इथून गाडी प्रॉपर मंदिरापर्यंत येते, पण सध्या जत्रा असल्यामुळे गाडी येऊ शकत नाही. त्यांच्या पर्सनल व्हेकल्स येतात, पण बाकीच्या गाड्या आता सध्या तरी येऊ शकत नाही. सो फ्रेंड्स, इथून तुम्हाला प्रॉपर जत्रेचा नजारा बघायला भेटेल. मध्ये थोडी मोठी मोठी झाडं आहेत, त्यामुळे असं एकदम स्पष्ट दिसत नाही आहे, पण खूप मोठी जत्रा आहे. आता आपण सध्या डोंगराच्या टेप्यावर म्हणजेच मंदिराच्या समोर उभे आहोत आणि तिथून मी तुम्हाला हे दृश्य दाखवत आहे. हे बघा, आपण मंदिराजवळ पोहोचलेलो आहोत. मंदिराच्या अगदी शेजारी हे तुम्हाला प्रसादाचे स्टॉल दिसत आहेत.
आणि आपली पादत्राणे तुम्हाला इथेच काढायची आहेत बाहेर. आणि हे खूप छान मंदिर आहे गाईज, खरंच खूप अप्रतिम असं मंदिर आहे आणि मी पहिल्यांदा इथे आलोय, पण खरंच बघण्यासारखं आहे. सो फ्रेंड्स, आतमध्ये जी नक्षी केलेली आहे ती खरंच बघण्यासारखी आहे. आणि फ्रेंड्स, चांगली गोष्ट ही आहे की फोटो वगैरे काढायला कोणत्याच प्रकारची बंदी नाही आहे. तुम्ही बघताय माझ्याबरोबर. तर आम्हाला सांगा की हे जे मंदिर आहे इथे सर्वजण या मंदिराला बोंबल्या विठोबा असं बोलतात, तर बोंबल्या विठोबा म्हणजे नक्की काय?
रामकृष्ण हरी. आपण या ठिकाणी आलात आणि जो प्रश्न विचारला आहे अतिशय मार्मिक प्रश्न आहे, तर जो प्रश्न सगळ्यांनाच निर्माण होतो. बऱ्याच लोकांच्या मनामध्ये ही एक शंका आहे, बोंबल्या विठोबा का म्हणून. तर त्याचं बोंबल्या विठोबाचं हे स्पष्टीकरण म्हणायचं म्हटलं म्हणजे हे जे ठिकाण आहे याला धाकटी पंढरी आम्ही आता सध्या प्रचलित असलेलं नाव आहे. ही टेकडी अतिशय फार पुरातन टेकडी आहे आणि इथे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज मिरच्यांचा व्यापार करण्याकरता आले होते. म्हणजे इथं देवाणघेवाण चालायची किंवा इकडे पेणकडे जाणार, पनवेलकडे जाणार, असं त्यांचं मिरच्या विकण्याकरता. तर इथे ते थांबले होते आणि इथल्या परिसरातील काही लोकांनी मिरच्या विकण्याकरता कोणीतरी एक साधू बुवा आलेलं आहे, साधू म्हणजे बुवा आलेलं आहे, कोणीतरी आलेलं आहे घाटावरून माणूस, ते काही महाराजांना जास्त ओळखत नव्हते, पण आलेले आहे कोणतरी म्हणून अशा संदर्भामध्ये त्यांनी सहज आले आणि म्हणाले, आम्हाला देता का मिरच्या, पण आम्ही पैसे आणले नाही, आम्ही पैसे नंतर घेऊन येतो. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज हे दयाळू अंतःकरणाचे, कुठल्याही कपट मनामध्ये नाही, सरळ स्वभावाचे असल्यामुळे म्हटले की जा घेऊन जा आणि पैसे आणून द्या. त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवला. ते मिरच्या घेऊन गेले. व्यापार झाला महाराजांचा, थोडक्यामध्ये विक्री झाली, पण बराच उशीर झाला.
पैसे काही येत नाहीत, शेवटी भगवंत आहेत. तुकाराम महाराज कुठलाही कामधंदा करत असताना देवाला विसरत नव्हते, बरं काय. सतत भगवंताचं नामस्मरण चिंतन असायचं, त्यांचा व्यापारच तो होता नामस्मरण करणं. त्यामध्ये ते जास्त भगवंताच्या चिंतनाला वेळ देत होते. भगवंतानी जिथे जिथे भक्त आहे, जिथे जिथे नाम आहे तिथे पांडुरंग असतो. जयापाशी नाम असे तेथे नारायण वसे, असं महाराजांचं प्रमाण आहे. जो नामस्मरण करतो भगवंत त्याच्या जवळच आहे. आणि तुकाराम महाराजांच्या समोर ते सेवक रूपाने प्रगट झाले, डायरेक्ट देव म्हणून प्रगट नाही झाले. तर कोणीतरी एक सेवक, एक माणूस समोर माझ्या उभा आहे. तुकाराम महाराजांनी विचारलं, आपण कोण? तर म्हटलं, तुम्ही एक सांगा, तुम्ही एवढ्या साशंकित काय, एवढे तुमचं नामस्मरण चालले, तुमचा मिरच्यांचा व्यापार झालेला आहे, याचे पैसे वगैरे आले नाहीत. तर म्हटलं आता देतील आणून. तर ते म्हटले ते लोक आणून देणार नाहीत, तर तुम्ही काही कुठल्या प्रकारची काळजी करू नका, चिंता करू नका, मी पैसे गोळा करून आणून देतो. म्हणजे स्वतः भगवान तिथे प्रगट झाले, मी तुमचा सेवक आहे, मी तुम्हाला ते पैसे आणून देतो. देव सेवक बनले. आपल्या भक्ताकरता देव कोणतंही रूप धारण करतो, त्याकरता नाही लाज धरीत. कुठल्याही प्रकारची भगवंत लाज धरत नाही. आपल्या भक्ताची साधावया भक्ती काज असं आहे. भक्तीचं काज किंवा भक्ताची सेवा करण्याकरता न सांगता करी सर्व कामं, सगळी कामं भगवंत करतो. आणि त्यांनी भगवंताने एका सेवकाचं रूप धारण केलं आणि भगवंताला सगळं काय कळत असतं, तो सगळ्यांच्या अंतर्यामी आहे. त्यामुळे त्यांनी जाऊन ते पैसे गोळा करून आणले. पण ते पैसे गोळा करत असताना आवाज दिला, तर तो आवाज याचा अपभ्रंश झाला बोंब मारणे. लहान मुलं ज्या वेळेला आरडाओरड करतात त्यावेळेला आपण काय म्हणतो, अरे कशाला बोंबा मारता रे, असं सहज आहे. तर तो ओरडणे, आवाज देणे, याचा आवाज दिला म्हणजे बोंब मारली, म्हणजे मोठ्याने आवाज दिला. देवानी भक्ताकरता बोंब मारली असं म्हणून बोंबल्या विठोबा. देवाने ते सगळे वसुली करून दिली महाराजांची. ती जे का पुढचा कार्यक्रम होता तो महाराजांचा सुरळीत झाला. पण देवाने भक्ता करता मारलेली जी बोंब, म्हणून त्या देवाला बोंबल्या विठोबा म्हणतात.
मग आता ही जत्रा इथे भरते, ही बऱ्याच वर्ष आता जेव्हापासून, म्हणजे ते आता तुम्ही जसे इतिहास सांगितला की ते विकायला इथे आले होते, मग तेव्हापासून ही जत्रा आहे का?
हा 100 वर्षापूर्वीची यात्रा आहे. यात्रा ही पूर्वीपासूनच आहे. हे कसं माहिती आहे का, इथं यात्रेचं स्वरूप असं की हे एक आपलं सेंटर म्हणा, घाटावरचे लोक त्यांचा तो माल इथे आणणार, कांदा, बटाटा, मिरची, ते बैल विकायला येणार. आणखी तिकडून जो वरचा माल तो इथे विकायला आणणार. आणि आपल्याकडचं मीठ म्हणा, इथून मासळी, हा मासळीचा बाजार भरतो ना, ते
नाही, मी तेच विचारणार होतो, पण विठोबाचं मंदिर आहे आणि मच्छी म्हणजे हा नक्की.
नाही, ते तो इथं कसं आहे, देवाच्या नावाने पैसा कमवणारे लोक असतात.
अच्छा,
तुम्हीच सांगा, आता ठिकठिकाणी मोठमोठी अशी मंदिरं आहेत, तीर्थक्षेत्र आहे, तिथे जे लोक पोटं भरतात हे कशावर? देवाच्या नावावर येतात, देवासाठी लोक येतात आणि त्यांचे व्यवसाय चालतो. तर त्यावेळेला कोकणामध्ये सुद्धा मांस मच्छी खाणारे लोक भरपूर होते, हे लक्षात ठेवा, भरपूर लोक होते.
बरोबर बरोबर.
त्यावेळेला ही सात्विकता किंवा हा जो शाकाहारीपणा कमी होता आणि लोकांना त्याची गरज होती. कोळी लोक हे त्याचा त्यांनी ते फायदा घेतला आणि त्यांनी ती दुकानं टाकली बरं का. आणि ती दुकानं त्यामुळे मासळी जाऊ लागली. घाटावरचे लोक इथून मासळी अद्याप नेतात, गाड्याच्या गाड्या येतात, भरून जाते मासळी. आता आपल्याकडचे कमी, पण घाटावरचे लोक मासळी जास्त नेतात.
बर.
म्हणजे तिकडचा माल इकडे आणि इकडचा माल तिकडे घेऊन जाणं हा असे. आणि मग आता त्याच्यानंतर पुढे पुढे सुधारणा झाली, मग सगळे आता तमाशे येऊ लागले, सगळे सगळे आता जत्रा आणि यात्रामध्ये फरक आहे, ही यात्रा भरू लागले पुढे पुढे. असं
म्हणजे मच्छीचा या देवाच्या इतिहासाशी कुठे काही संबंध नाही याचा अर्थ.
काही संबंध नाही, नाही नाही. हां, ते काही लोक म्हणतात आम्हाला इथे येतात की या देवाला मासळीचा नैवेद्य, बोंबलाचा नैवेद्य दाखवायचा का? तर म्हटलं हा तो काय प्रकार काहीच नाही बरं काय म्हणतात. म्हणजे ते बोंबल्या विठोबा म्हणून बोंबील आणतात नैवेद्य असं विचारतात.
हा, म्हणजे बऱ्याच वेळेला आमच्या पण ऐकण्यामध्ये तसं आलं की बोंबल्या विठोबा म्हणजे आपण बोंबील जसं म्हणतो आपल्या आगरी भाषेमध्ये, मी आगरी आहे, तर मग बऱ्याच जणांचा तोच गैरसमज होता की बोंबल्या विठोबा म्हणजे हेच ते असं नाव आहे का, म्हणजे बोंबलाशी निगडीत असं काही.
नाही नाही, हां हां, नाही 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 नाही, त्याचं असं इतकं खाली येऊन कसं काय ते देवाचं नाव इतकं त्याचं काय, तो टाकाऊ पदार्थ आहे तो बरं का, तो
बरोबर बरोबर बरोबर.
बरं, यानंतर मग आता धाकटी पंढरी हे नाव कसं पडलं?
मांसाहारी. हां, तर आता हे मला मी माझेपणा सांगत नाही, हे जे धाकटी पंढरी नाव हे मी माझ्याकडून हे म्हणजे आपण मी त्याचा वाच्यता केलेली आहे.
अच्छा.
कारण हे सगळं आता आपल्याला सातगाव मंदिर, बोंबल्या विठोबा असे सगळे लोक म्हणत होते.
हं, हं.
नक्की काय, इथं वारकरी संप्रदायाचं हे व्यासपीठ आहे, आध्यात्मिक व्यासपीठ आहे.
बरोबर.
आम्ही सगळे वारकरी इथे जमतो, बाकीचं इथं काय नाही.
हं.
हे जे महत्त्व वाढत चालले याला वारकरी संप्रदायाची इथे काही संघटना नाही. आमच्या या परिसरात अनेक दिंड्या इथे कार्तिक शुद्ध एकादशीला येतात. फार मोठा इथं मेळावा म्हणजे वारकऱ्यांचा भरत असतो. तर पंढरी ती आहे, सोलापूरमध्ये आहे ना ती पंढरी.
हं.
मग हिला धाकटी पंढरी का म्हणतात? यामध्ये जी साम्यता आहे ती अशी आहे का तिथं जे आहे ते इथं आहे. तिथे काय आहे? देव आहे, इथे पण देव आहे. तिथं चंद्रभागा आहे, इथं पण पातळगंगा आहे. चंद्रभागा जशी अर्ध चंद्राकार वाहते तशी ही पातळगंगा मंदिरासमोर अर्धाकार. तिथे पुंडलिक आहे, इथे पण पुंडलिकाचं मंदिर आहे. तिथे नामस्मरण चालतं, इथे सुद्धा सतत अखंड वीणा प्रहारा चालू आहे, अखंड नामस्मरण चालू आहे.
हं.
प्रत्येक एकादशीला इथे कार्यक्रम होतात. बीजेला फार मोठा उत्सव, यावर्षी तर शताब्दी सोहळा फार मोठा होणार आहे. आता सध्या आपले अध्यक्ष असणारे आपले या ट्रस्टीचे अनंतजी पाटील यांची फार मोठी संकल्पना आहे. त्यांनीच हे संपूर्ण अलीकडे मंदिराचं सुशोभीकरण केले, अतिसुंदर केलं. आता तुम्ही प्रत्यक्ष पाहिलेलेच
हो, खूप सुंदर
हो, खूप खूपच
आहे.
आहे, दर्शन घेऊन आलो.
सुंदर.
आणि एक शताब्दी सोहळा आपल्याला फार मोठा, कोट्यावधी रुपये खर्च झाले तरी चालेल अशी त्यांची संकल्पना आहे.
अंदाजे कधी असेल तो?
ते फेब्रुवारीच्या 26 फेब्रुवारीला काहीतरी सुरुवात होणार आहे. 8 दिवसाचा असतो तुकाराम महाराज वैकुंठ गमन बीज सोहळा, त्याला बीज उत्सव म्हणतात.
हम्म.
तो फार वर्षापासून चालत आहे, तो यावर्षी तो करायचा स्वरूप आता.
अच्छा. यंदाच्या वर्षी त्याचं स्वरूप खूप मोठं असणार आहे.
हां, तर अनेकांना त्यात सहभागी व्हावे अशी त्यांची पण इच्छा आहे. आम्ही वारकरी मंडळांची पण आहे. अशा प्रकारे चालतात इथे. आणि श्रावणामध्ये तर 22 दिवसाचा उत्सव चालतो, 22 दिवसाचा सप्ताह.
अच्छा.
स्थानिक कीर्तनकार असतात इथे. अशा प्रकारे इथे ही चाललेली संपूर्ण सेवा आहे.
आणि मंदिराला जे आजूबाजूला सुशोभीकरण केलं असं जसं तुम्ही आता म्हणालात, भगवंतांच्या स्मृती वगैरे आहेत, तर ते नक्की काय आहे? पित्तल आहे की काय आहे, कोणता धातू आहे?
हां, तर त्याबद्दल मी निश्चित नाही, पण ते असं आहे जे मुंबई भागातले कोणीतरी जे सोनार आहे त्यांनी आणि काय त्या धातूमध्ये मिक्स करून असं ते धातू बनवलं असं.
अच्छा, म्हणजे पंचधातू असू शकतो असं.
हां, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त भाग तो आपला पिवळा आहे, म्हणजे सोन्याचा भाग असायला पाहिजे जास्त, कारण ते चमक आहे ना.
बरं,
आता एक वर्ष पूर्ण झालं तरी चमक काही कमी झालेली नाही, ना जसेच्या तसे उलट चमकत आहे अजून ते असं.
हम्म. कमी झाली नाही, बरोबर. हो.
पण ते केले चांगलं, लाखो रुपये खर्च केले त्याच्यावर.
हा, नाही,
हो, खूप छान आहे, खूपच छान.
हां, आणि लोकांनी खूप चांगलं दर्शन प्रतिसाद दिले लोकांनी, चालू आहे.
सुशोभीकरण खूपच छान केलं ते.
आपलं पण असंच सहकार्य मिळावं या माध्यमातून तुम्ही प्रचार प्रसार करा आणि जास्तीत जास्त लोक धाकट्या पंढरीचं दर्शनाला येतील अशी मी पण वारकरी संप्रदाय धाकटी पंढरी श्री विठोबा देवस्थान ताकईकडून आपल्याला विनंती करतो.
धन्यवाद,
रामकृष्ण हरी,
धन्यवाद.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. सो फ्रेंड्स, मंदिराच्या शेजारून या खालती उतरण्यासाठी पायऱ्या आहेत आणि सरळ आपण आता जत्रेमध्ये जाणार आहोत.
या 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये. या 10ला सेल लावले, 10ला सेल लावले.
दादा, किती किलो आहे ते मांदेली? आणि 1 किलोचे किती? आणि वाकट्या 550 रुपये. बोंबील, बोंबील कशात? यूट्यूब. गवला दादा, तिकडे स्वस्त आहे, तुमच्याकडे महाग काय आहेत मग? असं पण आहे. हे काय मसाला आहेत?
नाही होणार, माहिती आहे मला, मी अजून काढते.
नमस्कार. क्या है भैया ये?
हलवा पराठा.
हलवा पराठा कैसा है?
60 रुपये पाव.
60 रुपये पाव. पराठा और हलवा दोनों उसी में 60 रुपये में. किलो आहे तो पोपट?
बघायला लागेल.
तरी अंदाजा?
किती किलो असेल पोपट?
किलो किती असेल किलो?
कसा किती साईजचा पाहिजे बघा. छोटा यो यो छोटा आहे. तसं त्याच्यावर ते प्लाय पण लावलेलं आहे.
हे फ्रेंड्स, ही बोंबल्या विठोबाची जत्रा खरंच बघण्यासारखी आहे, खूप मोठी आहे. आणि मी तुम्हाला मगाशी मंदिराची माहिती देखील बऱ्यापैकी दिलेली आहे आणि जत्रा खूपच मोठी आहे. म्हणून जर तुम्हाला हा ब्लॉग आणि हा प्लेस आवडला असेल तर तुम्ही देखील नक्कीच व्हिजिट करा. मी इथे पहिल्यांदाच आलेलो आहे आणि खूप छान अनुभव आहे. आणि ही जत्रा जवळजवळ 15 दिवस असते. आत्ता एकादशीला ही जत्रा सुरू झालेली आहे आणि आज मला वाटते 5वा की 6वा दिवस असेल. सो तुम्ही नक्कीच या, अजून तुमच्याकडे बरेचसे दिवस आहेत. आणि गाईज, प्लेसचं नाव आहे खोपोली ताकई नाका. तसं तर इथे खोपोलीकडे निघालात आणि कोणाला जरी विचारलं रस्त्यामध्ये की बोंबल्या विठोबाच्या जत्रेला जायचं, कोणीही सांगेल. पूर्ण महाराष्ट्रभर ही जत्रा फेमस आहे.
आपला धंदा कधीपासून इथे?
बरीच वर्ष झाली,
तरी पण
तरी 20-25 वर्ष झाली.
आणि मच्छीचा असतो का आपला नेहमी? दरवर्षी मच्छीचा असतो. अच्छा. आणि जत्रा आपली किती दिवस असते? 15 दिवस ना? आणि कधी सुरू झाली आता जत्रा ही आपली?
रविवारी झाली, एकादशी,
एकादशीच्या दिवशी ना? चालेल. नाव सांगा दादा तुमचं.
नवनाथ आवाजकर.
नवनाथ आवस्कर. आणि राहायला इथेच आहेत का बाजूला?
दुसरी का सुकट, आंबाडी, बोंबील काय सोडे.
खूपच मोठी जत्रा आहे आणि बराच वेळ लागेल तुम्हाला फिरायला. आणि बऱ्याचशा गोष्टी अवेलेबल आहेत, जशी की मच्छी वगैरे आहे, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू आहेत, भरपूर काही आहे.
हलवा नाही तो, यो हलवा आहे का बाकस? हलवा आहे का बाकस आहे? हलवा आहे ना. ही कशाची मूर्ती आहे? कशी? सकला आहे काय? सकला आहे. कशी? हवी.
तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला माझे असेच नवनवीन व्हिडिओज बघायला भेटतील. सो फ्रेंड्स, आता आपला परतीचा प्रवास सुरू होत आहे आणि घरी जाताना आपल्याला बघा हे छोटेसे बजरंगबली इथे रस्त्यामध्ये भेटलेले आहेत.